किती प्रेम मी करावे तुझ्यावर, हा उभा जन्म जावा तुझ्यावर. तू माझं पहिलं प्रेम नाहीस, पण तू माझं सर्वस्व आणि शेवटचा श्वास नक्कीच आहेस. इथं रोज जातो हा कसा जीव माझा, येऊन ओठात दे पुन्हा श्वास माझा. एखादा माणूस आपल्या नशिबात असतं पण आयुष्यात नसतं, यासारखं दुसरं दुःख नाही. जगावेगळी वेदना झाली मनाला, कुठं ठेच लागली अन कळ आली कुणाला. तिनं त्याला घट्ट मिठीत घेतलं आणि तिथंच त्यांची काळी गोरी शूद्र सवर्ण दैवी राक्षसी पवित्र अपवित्र दरिद्री सधन 96 कुळी अक्करमाशी धेडाची बामणाची लाल निळी जी मनातून जात नाही ती जात नष्ट झाली. रितं होतं मन असं पुन्हा पुन्हा भरून यायला, गलबलून येतं आभाळ तुझ्या मिठीत जायला. अशीच रोज स्वप्नात येत जा, ना कोणी पाहण्याची भीती, ना कसलं जीव घेणं अंतर, ना वेळेचं बंधन. चांदण्यांची चाहूल लागली, दिवे लागण्याची वेळ झाली, लावण्याची खाण सजली. जिंदगीने जिंदगीचा लिलाव केला, माणसाने माणसांचा भाव केला. तुझ्यासारखी घरंदाज आणि देखणी असते एखादीच कविता, शब्दांचा माझ्या मुजरा तू असाच घ्यावा. अंधार साचला मौनावरती, श्वासांची नव्हती जाण, जखमांच्या खडकावरती मी असा सोडला प्राण. तू खरंच माझा चंद्र आहेस, म्हणूनच माझ्यापासून खूप दूर आहेस. तुझे नि माझे हे काय असावं, गतजन्मीचे काही ऋण असावे. किती खोल गेली ही शून्यात माणसे, आभासी जगात का रमली माणसे. डोळे तुझे किती निरागस असावे, शब्दात माझ्या असे रंग असावे. रोज न चुकता औषध घेत जा. हो, थोडीशी कडवट आहे मी, पण तुझीच आहे. माझ्या माघारी जेव्हा माझी संपत्ती मोजली जाईल तेव्हा तुझ्या इतकं मौल्यवान त्यात काहीच नसेल.